दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझ्या सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. नमन माझ्या सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. आज मी आपल्यासमोर भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, स्त्री शिक्षणाच्या जननी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल बोलणार आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1830 रोजी झाला. त्या काळात मुलींना शाळेत जाण्याची परवानगी नव्हती. मुलींनी फक्त घरकाम करावे असे समाजाला वाटत होते. पण सावित्रीबाईंनी हार मानली नाही. त्यांनी शिक्षण घेतले आणि स्वतः शिक्षिका बनल्या. 1848 साली पुण्यात त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सहकार्याने मुलींची पहिली शाळा सुरू केली. शाळेत जाताना लोक त्यांच्यावर हसत, छळ करत असत, पण त्या कधीही मागे हटल्या नाहीत, कारण त्यांना ठाऊक होते की शिक्षणामुळेच मुलींचे जीवन बदलू शकते. सावित्रीबाई फुले केवळ शिक्षणापुरतेच मर्यादित राहिल्या नाहीत, तर त्यांनी हक्कांसाठीही काम केले. अज्ञानाचे ग्रहण सुटले, मैत्री झाली अक्षरांशी. अज्ञानाचे ग्रहण सुटले, मैत्री झाली अक्षरांशी. सावित्रीबाई तुमच्यामुळे जुळले नाते शिक्षणाशी. सावित्रीबाई तुमच्यामुळे जुळले नाते शिक्षणाशी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.